मित्रांनो, आम्ही गेलो होतो आमच्या आदरक पाहायला आणि आमची गाडी फसली, इकडून बैलगाडी आली. आता पाहायला लय ताण झाला आता गाडी.
आपले म्हणून भाई गाडी काढून घेऊ
हे आता म्हणू भाई, आता काय, आता एवढं कर बरं भाऊ.
सर.
अरे काय अवताराला काय विषय नाही, शेतकरी माणसं आहे आपण म्हणून भाऊ.
काय विषय नाही. काय अवतारलं काय नाही,
या इकडे.
लगेच बाहेर काढून
हे पहा म्हणू भाऊची बैल आमची कशी आहे, मस्त एक नंबर. हा घरच्या घर म्हणू भाऊ एखादं गोर घरचं आहे की एखादं दोन्ही एकच आहे का?
हा हा इकडचे तुम्ही
भारी झाली. दोन दोन दात आहे का?
स्टँड वर कर सांग.
दोन तास चार तास
दोन दात पलीकडे चार दात आहे का तो?
काय रे?
अरे स्टँड वर कर ना.
स्टँड खाली, त्याच्यामुळं ती बी एस सिक्स गाडी आहे ना ती.
हो का?
हम्म.
नऊ सिस्टम आहे ना.
हां पाहू शकता शेताकडे जायला रस्ता, मोकार वारा वासली पडता पडता. हा वर मारा नाही तर पहा करा काहीतरी. आता या दहा चाकीचे सूत्र गणूच भोवून घेतलेले हातामध्ये, डायरेक्ट आता दहा टायर चालले तिकडं.
वर घे, वर घे, घे ना आता वर. तू बाई गाडी कुठं जाणार आहे? हा, मग घे वर आता बाहेर. मग काय लहान वर तो नाही तर वळून घे तुम्ही बैल रोडला. चल दाखव. बसली नाही पाहिजे आमची बैल गाडी आता. ये. हो, सरळ कर ना तिथं, का सरळ कर ना. अरे राम भाऊ बी आले रे इकडून. राम भाऊ घेऊन एवढं उशीर
मग काय तुझी गाडी दिली आणलीच असती.
अरे या टायर उचलून राहिला रे.
टायर हा
थांब, थांब, थांब.
हा.
आता उचलून तिला वर घ्या तुम्ही डायरेक्ट.
किस्साच झाला ना ह्यो गणू भाऊ.
कस काय
काय इकडे गाडी नसती आणली आपण, तिकडेच लावली अशी मंदिरापाशी खंडोबाच्या.
बस.
जाऊ दे आता काय करणार.
लाड झाला रे. मी ब्लेड मारून घेतली होती, आणखी लाड झाला.
हा
हा चालू कर.
पुढून जाम झाली काय कोण होती गाडी, जाम झाली काय कोण.
चालू करून तू चालू करून नाही करणार एक मार.
बॅटरी उतरलेली.
अरे म्हणून बाय वरून वाट नाही का? अय पुढं चाकू त्याला. ये. हे. थांब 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 थांब.
आणि अशा प्रकारे आम्ही आता आमची गाडी वापस नेणार. <laughs> धन्यवाद.
काय?